नमस्कार, एम एम पाटील किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण मऊ लुसलुशीत चटपटीत मुगाच्या डाळीचे दही वडे कसे बनवायचे ते पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मुगाच्या डाळीचे दही वडे बनवण्यासाठी इथे मी एक कप मुगाची डाळ स्वच्छ धुवून दोन तास पाण्यामध्ये भिजत ठेवली होती. डाळ चांगली भिजली आहे. आता एका भांड्यामध्ये चाळणी ठेवून त्यामध्ये ही भिजलेली डाळ काढायची आहे. डाळ निथळून घ्यायची आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायची आहे. आता अजिबात पाण्याचा वापर न करता थोडी हलकी जाडसर वाटून घ्यायची आहे. तर डाळ बघा हलकी जाडसर वाटून झाली आहे. डाळ वाटताना मिक्सर मध्ये मध्ये बंद करायचा आहे आणि चम्मचने हलवून डाळ वाटून घ्यायची आहे. आता हे बाउलमध्ये काढूया. आता ही डाळ आपल्याला चांगली फेटून घ्यायची आहे. तर चम्मचने किंवा हाताने सात ते आठ मिनिटं डाळ फेटून घ्यायची आहे. तर इथे मी चम्मचने डाळ फेटून घेते. डाळ जसजशी फेटत जाते तसतसा तिचा रंग पांढरट होतो. तर हे बघा पाच मिनिटं झाली आहे, डाळीचा रंग लाईट झाला आहे. आता मी अजून तीन चार मिनिटे फेटून घेते. तर सात ते आठ मिनिटं डाळ चांगली फेटून झाली आहे. आता डाळ चांगली फेटली गेली तर ओळखायचं कसं, तर वाटीमध्ये पाणी घ्यायचं, थोडंसं मिश्रण या पाण्यामध्ये टाकायचं आहे. मिश्रण टाकल्याबरोबर ते वर तरंगू लागते, याचा अर्थ डाळ चांगली हलकी झाली आहे, वडेसुद्धा छान हलकी होणार आहेत. आता ह्यामध्ये थोडंसं किसलेलं आलं आणि एक हिरवी मिरचीचे बारीक तुकडे, त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि एक दोन मिनिटं फेटून घ्यायचं आहे. तर इथे मिश्रण तयार झालं आहे. आता एका मोठ्या बाउलमध्ये एक ते दीड लिटर कोमट पाणी घेतलं आहे. तर यामध्ये थोडंसं मीठ आणि हिंग घालून मिक्स करायचं आहे.
आता आपल्याला वडे काढण्यासाठी पाण्यामध्ये हात बुडवून असे वडे तेलामध्ये सोडायचे आहेत, म्हणजे त्याला व्यवस्थित आकार येईल. आता तेल मध्यम गरम करायचं आहे. तेल कमी गरम असेल तर वडे तेल शोषून मऊ होतात आणि जास्त गरम झाले तर वडे करपतात. तेल गरम झाले आहे की नाही पाहूया. तर तेल मध्यम गरम झाले आहे. आता ह्यामध्ये एक एक वडा सोडायचा आहे आणि गॅस मध्यम ठेवायचा आहे आणि जेवढे वडे बसतील तेवढे वडे तेलामध्ये सोडायचे आहेत. आता अर्ध्या मिनिटाने ह्याला चम्मचने उलटपलट करून हलका सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तर वडे सोनेरी रंगावर तळून झालेले आहेत. आता हे गरम गरम वडे हिंगाच्या पाण्यामध्ये घालायचे आहेत. असे सर्व वडे तळून घ्यायचे आहेत. तर इथे मला हवे तेवढे वडे पाण्यात घातले आहेत आणि बाकीचे हे वडे सुके ठेवून डब्यात घालून दोन तीन दिवस फ्रीजमध्ये ठेवू शकता. आणि तुम्हाला जेव्हा खायचं असेल तेव्हा हिंगाचं कोमट पाणी करून त्यामध्ये भिजवून तुम्ही हे दही वडे बनवू शकता. आता हे पाण्यात ठेवलेले वडे आहेत, तर काही वडे थोडे तरंगतात, तर पूर्ण भिजवण्यासाठी ह्यावर एक प्लेट अशी ठेवून वर ग्लास किंवा बाउल ठेवून अर्धा तास भिजत ठेवायचे आहेत. तर अर्धा तासामध्ये वडे चांगले सोक झाले आहेत. आता हे वडे हलके दाबून पिळून घ्यायचे आहेत. तर एक वडा मी तुम्हाला कट करून दाखवते. तर छान सॉफ्ट स्पंजी वडा तयार झाला आहे. आता चला मस्त चटपटीत दही वडे सर्व करूया. तर दही वडे सर्व करण्यासाठी दोन कप दही घेतली आहे. त्यामध्ये दोन चमच साखर आणि थोडंसं काळं मीठ टाकून चांगली फेटून घेतली आहे. त्यानंतर गोड चटणी, तिखट चटणी, भाजलेली जिरापूड, काळं मीठ आणि लाल मिरची पावडर घेतली आहे. चला तर सर्व करूया. प्लेटमध्ये दही वडे ठेवायचे आहेत, त्यावर दही घालायचे आहे.
त्यानंतर गोड चटणी, तिखट चटणी तुम्हाला आवडेल त्यानुसार घालायची आहे. त्यानंतर थोडंसं काळं मीठ आणि जिरापूड घालायची आहे आणि मग लाल मिरची पावडर घालायची आहे. तर इथे मस्त चटपटीत दही वडे तयार झाले आहेत. छान असे मऊ लुसलुशीत मुगाच्या डाळीचे दही वडे तयार झाले आहेत. तुम्ही पण नक्की बनवून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.